हा जो नगर कल्याण महामार्ग आहे, या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांसाठी हा जो मार्ग जो खुला करण्यात आलेला आहे, या खुला करण्याला वाहनांना आता या ठिकाणी येताना देखील याच मार्गावरून या ठिकाणी वाहनं येत असतात. आणि त्याच आत्ताच्या परवाच्या दिवशी देखील ST महामंडळाचा आणि याच ठिकाणी एक कारचा देखील अपघात याच पद्धतीने झालेला होता. आपण पाहू शकता, सुदैवाने कुणाला लागलेलं नाही, परंतु गाड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. हा लेंथ फक्त येण्यासाठी वापरण्यात यावा, संबंधित कॉन्ट्रॅक्टरने याकडे लक्ष देण्याची गरज आहे, कारण हे असे अपघात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होत असतात. या लेनचा वापर आता येणाऱ्या फक्त वाहनांसाठी केला गेला पाहिजे. म्हणजे जे ओतूरच्या दिशेने आळेफाट्याकडे वाहनं जे येतात त्यांच्यासाठी फक्त वरची लेन आणि जे आळेफाट्याच्या दिशेने ओतूरच्या बाजूला जातात ते फक्त खालची लेन, या माध्यमातून या कॉन्ट्रॅक्टरनी याचं हे केलं पाहिजे. आता आपण पाहू शकता, या समोरून जी ट्रक गेली त्याच विरुद्ध दिशेने पुन्हा वाहनं ओतूरच्या दिशेने जाताना दिसतात. असे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. या ठिकाणी अपघात देखील झालेले आहेत. हे पाहू शकता, हे जे गज आहेत, याच गजामुळं, याच येणाऱ्या लेंथमुळं या ठिकाणी डबल लेंथ ओतूरच्या दिशेने जे जातात, या ठिकाणी अपघात याच कारणामुळं होत असतात. आता हे परवाच्या दिवशी देखील एक ST महामंडळाचा एक कारचा अपघात या ठिकाणी अशाच पद्धतीने झाला होता. आता संबंधित विभाग जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी, संबंधित कॉन्ट्रॅक्टरनी याची काळजी घेणं गरजेचं आहे. ओतूर ते आळेफाटा हा जो सिमेंट कॉन्क्रीटचा रोड झालेला आहे तो खुला करण्यात यावा. फक्त ओतूरच्या दिशेने आळेफाट्याकडे येणारी वाहनच हे सिमेंट कॉन्क्रीटच्या रोडने आले पाहिजेत. ह्या जे ओतूरच्या दिशेने जे आळेफाट्याकडे जे वाहनं येत असतात त्याच वाहनांना ह्या सिमेंट कॉन्क्रीटचा वापर करण्यात आला पाहिजे. आता आपण पाहू शकता, या ठिकाणी देखा समोर बघू शकता, एक विरुद्ध दिशेने सुद्धा वाहनं या एकाच लेंथवरून येत असतात. आता जे दांगट आपल्या सोबत आहेत, हेच या ठिकाणी शेजारी त्यांचं घर देखील आहे. दांगट साहेब, आता असा अपघात होत आहेत, काही ठिकाणी रोडचं काम झालेलं आहे, सिमेंट कॉन्क्रीटचं काम झालेलं आहे, तरी देखील सिमेंट कॉन्क्रीटच्या रोडवर डबल वाहतूक केली जाते, डांबरीच्या रोडवर देखील डबल वाहतूक केली जाते.
कसं आहे, जे शिस्त चालकांनी जे नियम पाळायला पाहिजे ते पहिली गोष्ट पाळते नाही स्पीडचं आणि
आता एकाच लेंथवरून हे पाहू शकता आपण, पिकअप देखील रिटर्न येते.
कसं आहे? चालक शिस्त पाळते नाही. दुसरी गोष्ट, जे काम चाललं आहे त्या कामाच्या माध्यमातून ते ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलं त्या माध्यमातून त्यांनी पण त्या पद्धतीनं
आता ओतूरपासून तर आळेफाट्यापर्यंत, या वडगावच्या ब्रिजपर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचं काम पूर्ण झालेलं आहे. त्यांनी रोड खुला केलेला आहे. आता ह्या सिमेंट कॉन्क्रीटचा जो रोड ह्या बाजूला जातोय आळेफाट्याच्या दिशेने, यांनी एकेरी वाहतूक जर केली आणि इकडं ओतूरकडे जाणार आहे.
त्यांनी त्या पद्धतीनं अजून बोर्ड लावलेला नाहीये, त्या पद्धतीनं चालू झालेलं आहे.
पण त्या पद्धतीने बोर्ड न लावल्यामुळं त्या अशा पद्धतीचं अपघात होतो.
आता कालच या ठिकाणी एसटीचा देखील अशाच पद्धतीने अपघात होतो.
आणि चालकांचा काही गोष्टीमध्ये बेशिस्तपणा होतो. संध्याकाळच्या माध्यमातून काही चालक नवीन
आता याची जे सिमेंट कॉन्क्रीटचं काम झालंय, डबल गाडी आल्यावर पास होत नाही.
नाही होत. काम अर्धवट राहिल्यामुळं काही गोष्टीमुळे अपघात होतो. त्यांनी ते कॉन्ट्रॅक्टरने म्हणा काळजी घेतली.
आता एक मुद्दा महत्वाचा याच्यात, जो सिमेंट कॉन्क्रीटचा रोड झालाय ती एकेरी वाहतूक म्हणजे आळेफाट्याच्या दिशेला वाहतूक फक्त खूप येण्यासाठी खुली करावी का आणि आळेफाट्याकडून इकडे जाणारी वाहतूक एकेरी जी डांबरीवरून केली पाहिजे का?
काम पूर्ण झालेलं नाही. काम पूर्ण झाल्यानंतर त्या पद्धतीनं बोर्ड लावून त्या पद्धतीनं चालकांनी त्या पद्धतीनं शिस्त पाळूनच त्या पद्धतीनं एकेरी वाहतूक.
आता काम पूर्ण नाही झाले तरी देखील वाहनं वरतून जातात.
त्यांनी तिथं त्या पद्धतीनं बोर्ड न लावल्यामुळे या असे अपघात होतात. बोर्ड लावायला पाहिजे आणि कॉन्ट्रॅक्टरनी ती काळजी घेतली पाहिजे.
दादा, ती समोरची गाडी नेमकी कोण चालवत होतं तुमच्या तिघांपैकी?
तुम्ही चालवत.
शेळके, तुम्ही चालवत होते का? तुम्ही?
बिलकुल नाही.
तुम्ही चालवत होते का? ड्रायव्हर कोण होते नेमके?
ड्रायव्हर काय?
कोण?